Hello guys, good evening. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आत्ता वाजले चार वाजले इव्हिनिंगचे आणि गाईज आम्ही नारपोलीला आलो पुन्हा एकदा, कारण का टुट्टूचे बाबा गेलेत एकविरेला, कारण का ऑर्डर आहे त्यांना बँजोची. नवस आहे कोणचं तरी गावातला, चिर्लेतला, तर तिकडे गेल्या सर्व बँजोची ऑर्डर आहे, त्याच्यामुळं त्याचा तो ब्लॉग येईलच. पहिले हा ब्लॉग येईल, नंतर त्याच्यानंतर त्यांचा ब्लॉग येईल. तर गाईज आता आम्ही चाललो शेतावर. टुट्टू बघा कसं आमचा झोपलाय, टुट्टूला घेऊन. आता टुट्टू उठला का आम्ही जाऊ शेतावर. मस्त फ्रेश वगैरे झाले मी आणि आम्ही शेतावर एक काहीतरी करणार, तुम्हाला दाखवते. तर कंटिन्यू ब्लॉग बघा आणि मजा घ्या आणि सपोर्ट करत राहा. चला गाईज, भेटू आपण शेतावर गेल्यावर. आणि गाईज आमचा टुट्टू शेट बघा कसा झोपलाय आणि आमची मम्मी सांगते चला शेतावर. गाईज वाजलेत किती माहिती आहे का? पावणे चार वाजले, म्हणजे चारच वाजलेत. देव लेट आहे मागे इकडं.
काय नाही, बरोबर आहे. ये नदी झोपत झोपत शेतावर झोपायला आलेला.
झोप डुलक्या टाकते गाई. या असला कसला पोर आहे बाबू. ए बघ, आवरा दिवस दिसलाच नाही. किती वेळा आलो तो दिसलाच नाही. रास वेळा आलो,
आता परत आलं सांग.
परत काल आलो.
काल आले काय?
हम्म
हा का?
आधी तरी दोन
अर्जुनला विचारताय. तर गाईज आता चाललो ना आम्ही शेतावर. टुट्टू बघ ना कसं डुलक्या देते डुलक्या. आणि रात्री झोपला नाही. आम्हाला लोकांना झाली सर्दी, वातावरण नुसता चेंज होतंय ना त्याच्यामुळं. टुट्टू म्याव, हे गोंडू टुट्टू कोण आहे? अरे डोंबा
अरे चल, काय ते बोलतो मला.
कुठे चालला? चल पुरा.
वाटणं माहिती असेल.
काय वाट नाही माहिती बोलतो. त्याला बघायला फक्त शेंगा झाल्यावर खायला जाईल. ओ टुट्टू, आम्हाला मजा वाटते इथं बघायला ना बाबू.
गाय कर, गाय कर,
नो नो टुटरो.
गाय कर.
नको बाई, असेच सांग.
तर गाईज आम्ही आलो शेतावर. आमचा माणूस बघ कसा वाट बघते निसता निसता, कधी येतात चार डोलं लावतात. गाईज भेंड्याची जरा तोरली, मम्मी बरोबर बोलले, जाऊ दे.
बरोबर आहे, मला कसं समजतंय.
हा मग गप जराशी आता.
ये भेंडी तोराला.
उघरा उघरा. काय कामाय केले काय तुम्ही?
नाही चाल.
पिसाळली मम्मी, पिसाळली
बाबू काय नाही केली.
कामाय काय केली तुम्ही आता? हा भेंड तोरलं कंच
इथून एवढीच बाहेर काढी येतो मुला टाकाला.
कशाला? नाही नको मरते मुलं बिलं ते.
मुलं घाललं
बघ ना, पण काय काम आहे? भेंड भेटता ना ना.
मम्मी
मुलं आहे तो.
हा काय उपटाची गरज होती ती.
कशी पिसाळली बघा.
हा मग मग मुंग्याला मुलं होती तुमचं.
धरा धरा.
बरं झालं.
गाईज बघा कसा केलाय मस्तपैकी.
आई तू बसत पण नाही,
बशा रे बशा रे
बोल.
बसत पण नाही. हं. भरून आणले त्या सगळं.
बशा.
बस खाली.
इकडं बघा कशी झोपडी गेली,
असा आरवा टाकला.
हा.
थांब थांब.
मस्त आहे की झोपडी गेली बघा. मस्त खाटबीट केली बसा बिसाला
बसायला झोपाय पाल दक्षिला मस्त की.
झोपाला. आल्यावर आम्ही आता पा आता थोड्या दिवसांनी येऊ
माझ्याजवळच येशील तुला आता माझ्याजवळच येईल.
शादा तुला
आम्ही. थांब, थोड्या दिवसांनी येऊ आम्ही मस्तपैकी पोपटी करायला.
काय ना शेंगा खायला
चिकन तंदुरी बनवला.
पोपटी करायला येऊ, व्हेज किंवा नॉन व्हेज.
धर बस ना खालती.
बस मग खाली.
अरे धर ना.
बचा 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 आई आई नाचा बचा बचा बचा.
आईला इकडे बघ टुटू, कशा बसला टुटू?
बसला बाबा. हे कोणी मारला मुला?
मिनी मिनी कारला तो पण बरं औषध टाकलाय ना तो.
मग टाकून दिला का?
बाजूला ठेव.
नाही
मग त्याला काय होतंय? त्याला धुवाचा.
धू जरासा, तो टाकला खाली. हे बघ याची मजा झाली लगेच. चलो गाईज नंतर भेटते.
इकडे पडशील बाबू.
तो गेला मोठ्या दगड्या आणायला चूल पेटवाला, कारण का आम्ही उकडणार आहोत शेंगा. तिकडे आजी गेली आमची चवळीच्या शेंगा खुडायला. हे बघा हे कसा चूल बनवत आहे बघा पटापट तयार करतस. आणि आमच्या टुट्टू शेट खाते बिस्किट. एक कुठे आहे रे अजून? गाईज मस्त चवळीच्या शेंगा झाल्यात बघा. इकडे कारल्याचं ताण आहे, कारली पण भरपूर झाल्यात. बघू थांबा आपण, छोटी छोटी आहेत मस्त. आणि आता बघ असं झालंय, आपण नेक्स्ट मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ना, आता मस्तच झालाय. इकडे मुळ्याची भाजी आहे, वाळ, चवळी, मटकी, हरभरे सगळं लावलाय. इकडे कशी बुटा लावले. आणि आमच्या टुटू बघा लास्ट माझे पोरगा. ए डिस्क्या, चला बिस्किट खाया. माझ्या बाबू बिस्किट खातो. हा बिस्किट. मामा बघ काय करतोय. मामा कुठे? मामा काय करतोय? तो मामा तिकडे गेला. मामा गेला तिकडं. मामाला शेंगा उकडायचे आहेत बोलले मामा काहीही कुठून काहीही आणेल. हम्म.
चलो गाईज, चूळ बिल केली आणि शेंगा बिंगा आणल्या ना का मग तुम्हाला भेटते. एवढं चूळ बनवायची तयारी झाली. खायचे बोललो आम्ही काहीही करू, साल्टी गेली तरी चालेल, पण नाद नाही केला, वाया नाही गेला पाहिजे. हे बघा गाईज, हा गला ह्यो जर दुसरा काय कोणी काम सांगलं असं अजिबात नसता केला. हे बघ असं बघतोय मामा काय करतोय. टुट्टूच्या बाबाई फोन केलता, टुट्टूला काय आणू. बघा कोणाला माणूस पाहिजे असेल तर सांगा, आम्ही मस्तपैकी देऊ हजार रुपयाशी. हम्म. टोप बसला पाहिजे. आणि आम्ही इकडे बिस्किट खातो, टुट्टूची बिस्किट खाते. टुट्टूला वाटते मज्जा. अरे वा, खा मामा करते बघ, काय करतेच मग मामा बच्चे बघूचे. आहा आहा, तिकडं आता कटाला येईल. आम्ही चाललो गाई आजोबांना पकड द्यायला. नाकांशी निघते. काय? अरे बाई तू तू चालते, तू चालते. आले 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 माझ्या पोरीच्या लागल. अगं अगं आजी कुठे? आजी भाजी
बाबडी आता
हा
अगं सावली सांगा पण आले मला बारीक
कसल्या आजी खालते भाजी. दमलो आणि शाळा चालतात पण. हे बाय ठेवली याला बघ किती हा मज्जा वाटली.
दाखवायचं ना. होय
इकडे बघा अशी चवळी खोडते, चवळी. हे बघा चवळीच्या शेंगा. हे बघा गाईज, बघा किती चवळीच्या शेंगा आल्यात. या सगळ्या चवळीच्या शेंगा आहेत. तू खोड कुर्ता कुर्ता तू संध्याकाळ घालवशील.
नाही झाला तुझं झाले आता संपलं.
हे बाई इथं थांबलो.
पारा दिसत नाही दाखवू.
नाईकरामजी नाईकरामजी चूल पण बनवून झाले बघा. कामगारांनी मस्त गेले चूल. Good boy, good boy, good boy. शिकला पोरगा, शिकला, प्रगती झाला. आता फाटी आण, सगळं आण. काय काय आणलं बघू दे. त्यानं काय काय आणलं दाखव, दाखव लवकर. काय काय आणलं? बटाटे आणली, मीठ आणलं, हळद आणली, मसाला आणलाय. हळद नाही आणली, सॉरी, मसाला आणि मीठच आणलाय. नाही काय, आम्हाला भांडी भेटले, आम्ही फेकून दिली, सगळं फेकून दिलं आम्ही. मामा भांडी फेकली बघा आम्ही सगळी, फेकायची नाही. हा घस भांडी, घस घस, हा घस, मस्त रे, गुड बॉय. घस आता भांडी घासायची ना आपली, घस घस, हा घस. गाईज बघा चूल पण पेटवते बघा. ए मामा, मम्माने बघ चूल पेटवायची सुरुवात. अरे पडशील ना माझ्या शोना, अरे पडशील ना, अरे बापरे. अरे फाटी टाक त्याच्यावर, तर पेटलाय. वा मस्त रे, भारी चूल पेटवतो, दिवसभर नाही पेटणार त्याला. गाईज बघ असं बघते, त्याला आग दिसल्यावर तो तो बघत बसतो. पेटली जे आता तिथला तो असा पाला पाला आणजा याचा करपलेला, मुलाचा पाला टाकतो, करपलेला आहे बघ पेटवाला. गाईज थोडी थोडी पेटले, आता पेटल फायनली. गाईज बघा ना इकडे याला मजा वाटली बघा अशी.
नमस्कार. पेटली मग
खा माती.
शी हात धुजा त्या लिंदासारखा नको वागू.
इथे चवल्या जागा ना कुठे
गाईस चूल पेटलेली आहे.
किती भेटल्या? एवढ्या भेटल्या ना, टोप आणलाय मूठभर. इतकुस टोप आणायचं सांगा एवढ्या. धुवायच्या कशा
गाईस बघा आणल्या शेंगा.
थोड्या थोड्या धुवू, खालती टाकू ना.
एकदमच सगळं. आता त्या ह्या केल्या शिजल्या का कमी होतील त्या. कशाला काय धुवायला एवढं काय
अरे मग अजून कुठच्या
काय झाले आता संपल्या सगळ्या कुरल्या.
इथल्या.
त्या कवल्या कशाला कुरायच्या, शंपा होईल त्यांचा.
धुवून घे. डपरीन पाणी नाही का?
आता तशाच खाल्ल्या आम्ही.
अरे आता काल औषध टाकलाय ना, मारलाय ना. हम्म
तर गेला दवान सगळा.
अरे मम्मी ही ठेवू
हम्म ठेव वितलू दे.
या दे बटाट्यांचा तो दे.
तर त्याच भाजताय उकरताय ना.
मग कशा उकरीत ना ते
भाजलेलं चांगलं लागतं ना ते. जे
सगळा देतो, मी बरोबर करतो.
सगळाच दिला.
ही बघ कशी
टेक्निक लागते बाई. ती नको जाऊ, ती टाक ना जालाला.
आमची कशी असं आमच्या खाल्ल्या किती ना म्हणून.
हे पोऱ्याला इतकं सांगलं, मीठ थोडस मिक्स होईल.
तिथं पाणी आणलं जरा सुद्धा.
किटू
हात माखले ना.
दे सुरी दे सुरी दे सुरी दे दी.
कशा कशा मुला. हा ची बिस्किट लागला विशाला.
कारांदे टाक दोन चार. त्याला भाजू का करंदा आणा ते त्या तरी काम करा.
सगळा टाकू बाबू.
ते तुम्हाला जास्त तिला देतो. कुठे गेला तू?
गेला खपला मुळा.
ए टाकू का तो पाड्डे बाई इकडे कुठे येतो?
हम्म
शंका ना तुला मजबूत मम्मी त्याला पण भाजू का?
कशाला?
नको उकरायचं आहे त्याला.
उकडायचं का त्याला?
अगं बाई
मला टाका
इथे जेवण करून जेवले भारी लागेल ना जेवण.
एक दिवस जवाळा बनवू थांब जरा.
धर, तुम्हाला नको ना भाजू.
मस्त ते मार्गाचे माझ्या संपू दे.
हम्म गाईज इकडे बघा कशा शेंगा टाकल्या आणि वेटिंगला होता मी वेटिंगला. इकडे कशी वेटिंगला हे बघ कसं खाते. काय नाही नाही पटत त्या वस्तू की खाईल, नाही पटत त्याच खाईल. खाईल ना खाईल ना थुकल पण अर्धा. असं बेकार आहे आमच्या टुटू. बाबा कुठे तुझ्या? कुठे? ब ब ब घोंड्या असा बा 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 बा. कुठं जाईल त्या बाबाच धूर जमला इकडं आला हे बघ.
चांगलं दिसतंय का वाईट दिसतंय?
जालकर जालकर कामाला आणलंय तुला मी. धूर झोंबवलास. त्या पाटी लाव, पाटी ढकल पुढं.
गेला गेला आता जा.
कुऱ्या कुऱ्या
देवा
उद्या नको मारू तू पोऱ्याला घे, मी टाकल तू.
धर रे त्याला, घे.
तिला व्हिडिओ काढला नाही ना आपण.
बघ ना
या काय बघू दे.
पोराला नाही माझ्या शेंग दाना
देवा
काही नाही सोडणार, सगळा खाईल. ते करांदा झालं नाही. यो बघ परत
गनिया इकडे गनिया, हे गनिया उभा राहिला, टुटू उभा
का
शेंबड्या काढता.
राहिला, टुटू उभा राहिला.
गाईच मस्त करंदा भाजला एक नंबर ना, बटाटा भाजलाय, कडक लागते कडक खायला.
एकदा चोली इथली
बटाटा घ्या जरासा, मला जरासं, मला पण जरासं दे.
गाईज क्लायमेट बघा कसला भारी. इकडे ठेवला ना परत
आपलं दे आपण जरा जरा
करंद्यापेक्षा बटाटा भारी लागला.
घ्या. तुम्हाला काय पाहिजे?
बघ लगेच.
गाईज खायचंय म्हणजे आम्ही झाडी झाडू सगळा सगट साल्टी गेली तरी चालेल.
अरे घेवडे शेंगा टाका, घेवडे शेंगा दोन तीन
टाक ना मग.
जरा दुसरे शेंगा दुसरे हातून तुझ्या घेवडे शेंगा
गाईज मस्त आता बटाटा खाल्लाय, आता मस्तपैकी आता शेंगा ठेवल्या उकरत, त्या करपलेल्या सारखं वाटलं.
समोर बघ, जाणार जाणार
चुलीवर कशा शेंगा आता मस्त येळतंय यालतंय यालतंय. मस्त पाणी काढून घेतलं त्याने मस्त. नाकर बघ त्यांनाच टाकते.
निवाला लवकर करतो पहिल्या ना. चल तिकडं
गाईज शेंगा फायनली झालेत. वाव, एक्साइटेड हम खाने के लिए.
बापसाला बोलव.
हे खराब आहेत काही.
धर लक्ष बस.
खालती टाकते
उयो, उयो, उयो. हा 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 हा.
ए
या कसा हा कशा कशा आहा
चपली.
ती पिशवी घे ना, पोऱ्याला दे माझ्याजवळ.
आहा मस्त. आमचा राक्षस बसलेला आहे. नाही बघा आमचा बाबू पण खाते माझ्या सोनू. अय्या यम्मी यम्मी वाव.
नाही ना, गोड आहे ना हो.
कशा कशा हा इकडं खाऊ दे नाही तर आमचा राक्षस सगळा खाईल.
काय मागवलेलं?
हम्म
काहीतरी माणसं आहे ना ना वरती धरल्या मग तारा
गवत कापून कुठं कोणत्या माझ्या कामात आलो.
त्या वरती पण खा.
गाईज घरी खाण्यात आणि शेतावर खाण्यात खूप काही फरक आहे. एक आंबा
मस्त लागतं बाबू.
एवढं शेंगा खाल्लं तरी पोट भरतं. कच्चा कसा असेल तो.
काय कर माहितीये का, तू करला ना नाही भाजायला लाग जा.
पोळ्याला ठेव. नको तर दगडी कशाला, माती कशाला, का सांगायचं त्याला औषध गोण्यांचा.
उपट गावात.
सांग पोऱ्या काम करता माझा.
टुट्टू शेड बघा कसं गवत उपटतंय, काम करताय.
हम्म, खा.
बाबू छी, तो खाऊ नको. त्या घेवरे पण जाम आहेत.
नाही ग माझ्या पोऱ्या कसा खाईल, तुमचा गवत उपटायला आलाय तो,
हम्म.
कामा करायला आलाय बाबू माझा. तर गाईज आता शेट आता जस्ट सगळा झालाय म्हणजे खाऊन. आणि आता मम्मीला सांगितलंय माठा म्हणजे लाल माठाच्या झाडाचा पाळा घे, म्हणजे पानं घे भजी बनवायला, मस्त भजीचा बेत करू. बघू अजून एक हा एक म्हणजे काहीतरी बनवायचा प्लॅन बघू आता. चलो गाईज मग आता घरी निघालोच आम्ही. कुठं काय. आणि सर्दीने मला जाम हैराण केले. आणि गाईज बघा आमच्या पाठीमागचा क्लायमेट बघा कसला भारी वाटतंय, एक खतरनाक. विठ्ठल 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 मोरया कर, विठ्ठल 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 मोरया कर, मोरया बाप्पा शुक दे माझ्या बाळाला, शुक दे. विठ्ठल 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 विठ्ठल. गुड बॉय माझे पोलं. मग मोरया कर, मोरया कर, शुक दे बाळाला माझे, शुक दे माझे बाळाला, शुक दे. विठ्ठल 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 विठ्ठल. कसं चावतंय हा, हे चावतंय बघ कसं चावतंय. Tata bye bye. मुळा बाई सापाची कोस बघा केवढी मोठी.
गेली जल्ली अर्धी एवढी इथं पण आहे.
इथे इकडं टुटू टुटू.
लहान पोरं बघ कशी घेतात. लहान आज संडे ना त्याच्यामुळं. स्वरा किती घाबरते बघ.
गाडी उठे ना, गाडी.
आता आम्ही घरी घरी. चलो आता घरी आलो आम्ही. आता वाजलेले आहेत पावणे सहा वाजले आणि आणि त्याची लागली कलगन करायला. यो कशी उतारली बघा बघा माणसं. यो बघा, यो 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 बघ कसं काढते बघ. ए चिनू
पिल्लू
पिनू, हे बघा उंदीर मामा आमचा.
कुछ क्या करने का है तुमको? कुछ नहीं करने वाला, पानी नहीं भरने वाला.
बस बस चला. तर गाईज बघा स्पेशल वडापाव आमचा खूप बघा आज बनवलाय.
माझी पहिले घासणी म्हणून जा.
पिछले जन्म में मेरा वड़ा पाव का धंधा था.
हा गाईज वडापाव ज्या पण आहे बघा, आऊ आऊचा वडापाव. ते आता घरानं जावं चिकूटपणा करते तर धंदा केला कधी चिकूटपणा करेल
मग काय
धंदा कोण करणार?
तूच. चलो गाईज स्पेशली आज वडापाव झालेले आहेत.
तुम्ही टापान नको टाकाला.
इकडे मिरची नाही थोडं
माझ्या कमरेला लागले हात, मला बसू दे खाली. बबडी
काय येऊ का?
आता काय करणार आहे माहिती का? ही मांजर आहे ना ही, आता ही जेवायला बसली ना काय जेवून देणार नाही.
काय गे काय आहे? हा
असंच झोपायला पहिले तुम्हाला. मस्त मस्त लय भारी. असं बघताय बघ व्हिडिओ, असं लय चापटर ना, मस्त आहे बघ. थांबा थांबा थांबा.
बाबा आलाय का खुश, आम्हाला काय नको.
ए होय. मारला ना बघा आम्ही.
भैये मिठ्या मारायला लागला का तू?
ए नाकात केस गेले असं काय बघ. ए अरे जा, तुला काय काम नाही. कुठं चालला? होय.
ने करतय.
ने.
बाय कुठे बाय.
टाटा टाटा कर. ए
जा जा
येते बघ गेलं.
ये
जा
बाबा तिकडे बघा बघ.
जा जा
ये ये ये
पोरे येत नाही. नाही.
जा जा.
कुठे ये?
अरे बोला बघा.
चाललो बाबा, चाललो बाबा. जा बाबा जा, चला बाय, गेलो.
नको नको ग.
या लवकर चला.
बघ बघ बघ.
चल ये.
येऊ का नको? तुकला गिल्ला.
ए, चल ये, मी चाललो चाललो, बाय. जा चल, निघ निघ अंशे, निघ.
तू कापूस तू कापूस. अरे रामा, गोया गोया गोया. नको ग नको. ए सिलेंडर आणला.
सिलेंडर किधर है घरी? बाय. आजीला बाय कर. ए आजीला बाय कर, आजीला बाय कर.
हो करते करते करते.
टाटा
करतो तो असा असा. आजवा आजवा.
टाटा. अरे चलो गाईज, चलो आजोबा.
आई.
गाईज बघा माझ्या शेकोट्या बेटाला बघा सगळे.
आम्ही वापरला पण नाही तो. गणपती नाही नेलता तो.
तू बाबूला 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 बाबूला.
मग तो भरला खाली झाला, मग परत का नेताय तो?